नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे रविवार, तर आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी असल्यामुळे आता आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर एखाद्या घराला, तर मग ते घर जरी आपण नवीन बांधकाम केलं तर घरात वास्तुदोष निर्माण असेल तर मग आपल्याला ते घर तरी सोडून जाता येत नाही किंवा मग त्यावेळेस आपल्याला आपल्या घरामध्ये कापुराचे काही उपाय करायचे आहे, ज्यामुळे काय होईल की वास्तुदोष दूर होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे मुलाबाळांना नजरबाधा वगैरे असेल तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे की नजरबाधा दूर होण्यासाठी पण कापूर हा नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते, म्हणून मग आपल्याला कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या मुलांची नजरबाधा, जी पण काही इडापिडा असेल, घरातील नकारात्मकता शक्ती असेल तर त्या सगळ्या दूर होण्यासाठी मदत होते. ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्या घरामध्ये घडत असतील तर मग आपल्या घराची प्रगती होत नाही, घरामध्ये पिढ्यानपिढ्या दारिद्र्य येत असते. म्हणून आपल्याला अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा एकादशी असेल त्यावेळेस आपण काही वस्तू घरामध्ये जाळल्या तर मग आपल्या घरामध्ये काही आपण सेवा उपाय केला तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून मग आपण एकादशीच्या दिवशी कोणतेही उपाय केल्यामुळे त्याचं फळ आपल्याला लगेच मिळत असतं. म्हणून आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे, तर त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता बऱ्याच वेळा असा प्रश्न पडत असतो की आपल्याला एकादशीच्या दिवशी आपण विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा नसेल तर पूजा कशी करायची, ज्यांच्याकडे नसेल त्यांना असा प्रश्न पडत असतो किंवा बऱ्याच जणांना माहिती नसतं की आपण कोणत्याही नवीन सण वगैरे असेल, एकादशी असेल किंवा अजून कोणता सण असेल तर त्यावेळेस कोणत्या पूजा वगैरे काय करायच्या. तर आषाढी एकादशीला आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याकडे जर आपण जे चार महिने असतात तर याच्या चातुर्मासामध्ये आपल्याला भगवान विष्णूंची सगळ्यात जास्त सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले आहे, म्हणून मग आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. आता जर तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर त्यावेळेस तुम्ही मग विठ्ठलाची मूर्ती घेऊ शकता. विठ्ठलाची मूर्ती एका तामणामध्ये घ्यायची आहे आणि त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे आणि ते जे पाणी असतं तर ते तीर्थ म्हणून आपण घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील वास्तुदोष दूर होते, घरातील नकारात्मकता दूर होते, मुलांची नजरबाधा वगैरे असेल तर हे पाणी घरातील सगळ्या व्यक्तींना तीर्थ म्हणून प्यायला द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता आजच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंना म्हणा किंवा विठ्ठलांना तुळस सगळ्यात जास्त प्रिय असते, म्हणून मग आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. तर आता तुम्ही एकादशीच्या दिवशी तर आपण तुळशीपत्र तोडत नाही, पण आपण खाली पडलेलं पान घेऊ शकतो, कारण की तुळशीपत्र हे कधी शिळे होत नाही असे म्हटले जाते. पुढील पंचवीस दिवस तुळशीपत्र शिळे होत नाही, तर मग तुम्ही एखादं पडलेलं पान पण अर्पण करू शकता. पण आपल्याला ज्यावेळेस तुळशीपत्र घ्यायचं असेल तर तुळशी मातेला स्पर्शही न करता तुळशीपत्र घ्यायचं आहे. तर एकादशीच्या दिवशी आपण तुळशी मातेला पाणी अर्पण करत नाही किंवा मग तुळशी मातेला स्पर्श करत नाही किंवा तुळशी मातेचे पानेही आपण तोडत नाही. म्हणून मग आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घेऊन आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. आता घरातील दारिद्र्य निघून जाण्यासाठी, घरामध्ये पैसा टिकून राहण्यासाठी आपण एकादशीच्या दिवशी कोणतेही उपाय सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. जे पण काय आपण नैवेद्य वगैरे ठेवणार असतो तर त्यामध्ये आपण तुळशीपत्र आवर्जून अर्पण करत असतो. तुळशीपत्र जर नैवेद्यामध्ये अर्पण केलं नाही तर तो नैवेद्य पूर्ण होत नाही असे म्हटले जाते. कारण की तुळस जी आहे तर ही तुळस भगवान विष्णूंना सगळ्यात जास्त प्रिय आहे. कारण की तुळस ही माता लक्ष्मीचंच रूप आहे. आता आपल्या घरामधील दारिद्र्य दूर होण्यासाठी आपल्याला तुळशी मातेची पण सेवा करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे मग आपल्याला काय करायचं आहे की तुळशी मातेबरोबरच भगवान विष्णूंची पण आपल्याला सेवा करायची आहे. आता आपली कोणतीही इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपल्याला एकादशीचा उपवास जर केला आपण तर आपल्याला पापांपासून मुक्तता मिळते. आपल्याला प्रत्येक एकादशीचा उपवास करणं शक्य नाही झालं तरीही चालेल, पण वर्षातून ज्या दोन एकादशी येत असतात तर त्यामध्ये ही आषाढी एकादशी एक आणि कार्तिकी एकादशी एक, ह्या दोन एकादशी येत असतात. तर या दोन एकादशीचा जर तुम्ही उपवास केला तर मग आपल्याला वर्षभर ज्या चोवीस एकादशी अस असतात तर त्या एकादशीचं व्रत केल्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं. म्हणून मग आपल्याला आजच्या दिवशी एकादशीचा उपवास करायचा आहे दिवसभर आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. मग आपल्याला काय करायचं आहे नंतर, तर जर आज भगवान विष्णूंना आपल्याला पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे किंवा मग तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हटलात तरीही चालेल. आणि भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची म्हणा किंवा कोणतंही फळ तुम्ही अर्पण करू शकता. शक्यतो तुम्ही केळी अर्पण करायची आहे, कारण की केळी ही पिवळ्या रंगाची आहे म्हणून. आणि नंतर आपल्याला ह्या ज्या वस्तू जाळायच्या आहेत तर त्या आपल्याला संध्याकाळी जाळायच्या आहेत. त्या अगोदर आपल्याला भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. आपल्या घरातले जे आपण काही दोष वगैरे असतील किंवा नजरबाधा असेल, लहान मुलांना आपल्या घरामध्ये दारिद्र्य असेल तर ह्या सगळ्या दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि एक आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता तो दिवा आपल्याला तुळशी मातेजवळ प्रज्वलित करायचा आहे. आता ह्या ज्या वस्तू आपण जाळणार आहोत तर ह्या वस्तू आपण संध्याकाळी जाळणार आहोत. तर मग संध्याकाळी दिवा लागण्याच्या वेळेस जाळायचे आहेत कापुरासोबत वस्तू. आणि एक तुळशी मातेला आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तिळाचं किंवा मोहरीच्या तेलाचा तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकता, पण त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला जास्त प्रिय आहे आणि आपला गुरुग्रह पण बळकट होतो, म्हणून आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे जर तुमच्याकडे गाईचं तूप नसेल तर. आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, एक कापूर जाळण्याचं जे भांडं आहे तर ते भांडं घ्यायचं आहे आणि भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेऊ शकता, कारण की शक्यतो तुम्ही भीमसेनीच कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि भीमसेनी कापूर आपण घरामध्ये जाळला तर माता लक्ष्मीला जास्त त्याचा सुगंध प्रिय आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते.
आणि नंतर मग काय करायचं आहे, देवघरामध्ये पण आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर जे आपण भांडं घेतलं आहे तर ते भांडं कापूर जाळण्यासाठी भांडं घ्या तुम्ही, किंवा मग एखादी प्लेट पण घेऊ शकता जर तुमच्याकडे भांडं नसेल तर. आणि नंतर काय करायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम आपल्याला म्हणायचं आहे. जर तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून पण श्रवण करू शकता. आणि तुमच्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्या भगवान विष्णूंना सांगायचं आहे, प्रार्थना करायची आहे. आपण जर विष्णू सहस्त्रनाम म्हटलं तर मग त्यामध्ये भगवान विष्णूंच्या एक हजार नावांचा उल्लेख आहे, म्हणून आपल्याला विष्णू सहस्त्रनाम म्हणणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे मानले जाते. नंतर आपण मग काय करायचं आहे, भगवान विष्णूंना जर तुम्हाला आजच्या दिवशी शक्य झालं तर एक हजार तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला आदल्याच दिवशी तोडून ठेवावं लागेल. जर नाही शक्य झालं तर तुम्ही एक जरी तुळशीपत्र अर्पण केलात तरीही चालेल. आणि जे कापूर जाळण्याचं भांडं आहे तर सगळ्यात अगोदर आपल्या घराचा जो मेन उंबरठा आहे तिथे आपल्याला भीमसेनी कापराची एक वडी आणि दोन काळी मिरी टाकायची आहेत आणि दोन फुल असलेले लवंग घ्यायचे आहेत आणि थोडीशी त्यामध्ये हळद टाकायची आहे. ह्या वस्तू एक एक करून आपल्याला घराच्या उंबरठ्यावरती जाळायच्या आहेत आणि नंतर त्या वस्तू आपल्याला घरामध्ये सगळीकडे फिरवायच्या आहेत. त्या वस्तू घरामध्ये फिरवत असताना प्रार्थना करायची आहे घरातील इडापिडा नजरबाधा दूर होण्यासाठी, किंवा मग तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत पण त्या वस्तू घरामध्ये फिरवू शकता. किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी वगैरे असेल तर त्या व्यक्तीच्या जवळपास याचा म्हणजेच की कापुराचा वास जर त्या व्यक्तीजवळ गेला तर त्या व्यक्तीतील आजारपण बरं होण्यासाठी मदत होते. म्हणून मग हा एक उपाय आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आणि नंतर ह्या वस्तू सगळ्या जाळून झाल्यानंतर भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी दूर होण्यासाठी. तर मग आजच्या दिवशी हा उपाय करत असताना ज्यांना मासिक धर्म नसेल त्यांनीच हा उपाय करायचा आहे. जर मासिक धर्म असेल तर पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.